राज्यात गेल्या काही दिवसांपासून अत्याचारांच्या घटनांमध्ये वाढ होत आहे. या वाढत्या घटनांमुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. विशेषतः महिलांमध्ये मोठ्या प्रमाणात या वाढत्या अत्याचाराच्या घटनांमुळे भीतीचं वातावरण निर्माण झालं असून शासनाने या प्रकरणी कठोरातली कठोर कारवाई करावी, कठोरातले कठोर नियम आणावे अशा प्रकारच्या मागण्या या महिलांकडून होत आहेत. मात्र या सगळ्याच्या पार्श्वभूमीवरती जर आता बंगाल सरकारचं एक विधेयक पाहिलं तर यामध्ये महिलांना आधार देणारा आणि महिलांच्या बाजूने सुरक्षा निर्माण करणारा अशा प्रकारचं एक विधेयक जे आहे ते मंजूर करण्यात आलेलं आहे. बंगाल सरकारने Aparajita Woman Child Bill अशा प्रकारचं विधेयक जे आहे ते विधानसभेमध्ये मंजूर केले गेलेलं आहे. या बिलाच्या माध्यमातून आता महिलांना मोठ्या प्रमाणात सुरक्षा मिळणार आहे. विशेषतः ज्या अत्याचाराच्या घटना घडत आहेत त्याला आळा बसणार आहे. आता या विधेयकामध्ये नेमकं काय काय आहे ते सुद्धा आपण पाहणार आहोत. या विधेयकात बलात्कार, सामूहिक बलात्काराच्या आरोपींना जन्मठेपेची शिक्षा देण्यात यावी. ही शिक्षा त्यांचा मृत्यू नैसर्गिकरित्या होत नाही तोपर्यंत असेल. त्याचप्रमाणे बलात्कार पीडितेचा मृत्यू झाल्यास आरोपींना फाशी दिली जाईल. बलात्कार प्रकरणाचा तपास अहवाल एकवीस दिवसांच्या आत आला पाहिजे अशी तरतूद करण्यात आली आहे. जर एकवीस दिवसात तपास पूर्ण झाला नाही तर तपास पूर्ण करण्यासाठी आणखी पंधरा दिवसांची मुदतच वाढवून मिळणार आहे. याशिवाय पंधरा दिवसांच्या कालावधीत जो तपास केला जाईल तो पोलीस अधीक्षक आणि त्यावरच्या पदावरचे अधिकारी यांच्या नेतृत्वातच केला जाईल. अशा प्रकारचं हे विधेयक आहे, जे विधेयक आता बंगाल सरकारने विधानसभेमध्ये मंजूर करून घेतलेलं आहे, ज्याच्यामध्ये सत्ताधारी असतील विरोधक असतील दोघांनीही या विधेयकाला मंजुरी दिलेली आहे. एकीकडे जर बंगाल सरकारबाबत बोललं तर दुसरीकडे महाराष्ट्र सरकारचा सुद्धा मुद्दा उपस्थित होतोय, कारण ज्या प्रकारे KolKata च्या आरजी मेडिकल रुग्णालय आणि मेडिकल कॉलेजमध्ये एका महिला डॉक्टरवरती अत्याचार करून तिची हत्या करण्यात आली होती. या घटनेच्या पार्श्वभूमीवरती मोठ्या प्रमाणात देशभरामध्ये आंदोलनं करण्यात आली. हे आंदोलनाचे पडसाद मुंबईमध्ये सुद्धा उमटले, महाराष्ट्रात सुद्धा उमटले. मुंबईतील अनेक सरकारी रुग्णालयांमध्ये आंदोलनं करण्यात आली. सर्व डॉक्टर, निवासी डॉक्टर होते ते रस्त्यावर उतरले होते, मात्र सरकारकडून याची दखल घेण्यात आली होती. यानंतर बंग बदलापूरमध्ये सुद्धा अशाच प्रकारची दुर्घटना जी आहे ती घडली. बदलापूरमध्ये सुद्धा अशा प्रकारच्या अत्याचाराच्या घटना समोर आल्या आणि या सगळ्यानंतर आता राज्यामध्ये शक्ती कायदा लागू करावा अशी सुद्धा मागणी जी आहे ती केली जाते. त्यामुळे बंगाल सरकारच्या पार्श्वभूमीवरती महाराष्ट्रामध्ये सुद्धा आता शक्ती कायदा लागू करून महिलांना सुरक्षितता दिली जाणार का हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरा पर्सन अवधेश कोरीसह मी वैभव पाटील, मुंबई.